पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
KDMC कर्मचाऱ्यांचा वादग्रस्त वर्तनाचा आणखी एक प्रकार समोर आला आहे. डोंबिवलीतील एका हॉटेलमध्ये काही कर्मचाऱ्यांनी जेवण करून पैसे न देता आम्ही केडीएमसीमध्ये आहोत म्हणत दादागिरी केली आहे. याची तक्रार हॉटेलमधील कर्मचारी व हॉटेल मालक करत असल्याचा घटना एका नागरिकाने आपल्या कॅमेऱ्यात कैद केली असून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या घटनेला नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे. यापूर्वी कार्यालयीन वेळेत जुगार खेळणाऱ्या कर्मचाऱ्यांची बातमी चर्चेत असताना ही नवीन घटना केडीएमसीच्या प्रतिमेला धक्का देणारी ठरते.
एक मिनिट. हाँ हाँ, पैसा नहीं देता है कभी तो केडीएमसी वाला, केडीएमसी वाला तो पैसा नहीं देगा आपको.
कभी कभी आते हैं उन लोग, पैसा नहीं देता, सेठ भी था.
हाँ हाँ, सही है.
कुछ नहीं बोलता, हम लोग क्यों बोल सकते? सबसे बड़ी बात ये है, वो काम करने वाला. ते मॅडम आणि साहेब बोलतायत ते.
ते गेले, ते गेले.
हे साहेब आहेत ना, मग यांचे पैसे दिले, त्यांचे पण पैसे दिले ना तुम्ही?
मी माहिती यांचे पैसे देणार आहे.
कुठे कुठे दिले?
चला या ना, बघूया.
आम्ही बोलल्यानंतर तुम्ही देताय.
त्यांचं म्हणणं असं, तुम्ही नेहमी खाऊन जाता.
हा.